दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण वर्ष स्वागत यात्रा आपली निघत आहे आणि मला अत्यंत आनंद होतो आहे बोलायला की वर्ष स्वागत यात्राचं यजमानपद इनरविल क्लब ऑफ कल्याण जी की एक वुमेन्स एन जी ओ आहे ही एक आंतरराष्ट्रीय सामाजिक संघटना आहे जी मुलांसाठी आणि महिलांसाठी काम करते ह्याचं आयोजन आम्हाला मिळालं आहे त्याचे आम्ही कल्याण सांस्कृतिक मंचचे खूप खूप आभारी आहोत दरवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही विविध उपक्रम ह्याच्या खाली घेतलेले आहेत ते आहे म्हणजे भागवत सप्ताह आम्ही नुकताच संपवला आहे आणि त्याच्यात आम्हाला अत्यंत अत्यंत सुंदर कर असा प्रतिसाद कल्याणकरकडून मिळाला आहे आणि आम्हाला असं वाटतंय की या मोबाईल आणि डिजिटलच्या जमान्यात आम्ही कुठेतरी संस्कार लोकांमध्ये म्हणजे मुलांमध्ये टाकण्याचा प्रयत्न यशस्वी केला आहे हे आम्हाला भागवत सप्तानंतर जाणून आण त्याच्यानंतर आम्ही होली दहन म्हणजे होलिका दहन हा एक छोटासा कार्यक्रम नमस्कार मंडळ येथे घेतला त्याच्यानंतर आता सर्वात मोठा आयोजन आमचा जो आहे तो आहे तेवीस तारखेचा तेवीस तारखेला आपला प्रबोधनकार ठाकरे सरोवर जे आहे तिथे आम्ही एक क्लासिकल म्युझिकचा कार्यक्रम आणि त्याच्यानंतर दीप उत्सव हे घेत आहे क्लासिकल जो आपला कार्यक्रम आहे मला ते पण सांगण्यात एकदम आनंद होतो आहे की केतकी घारपुरे आणि त्याचा सगळा जो हे आहे आयोजन आहे ते पण सगळे महिलाच करत आहात आणि हा स्वागतयात्रेचा आयोजन पण एक महिला ग्रुप करतो आहे म्हणून आम्ही महिलांनाच ह्याच्यात जास्त वाव देतो आहे म्हणून त्याचाही आम्हाला खूप आनंद आहे मी सगळ्या कल्याणकारांना सांगू इच्छिते की तिथे त्या दिवशी साडेपाचला येऊन तुम्ही सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करायचं आहे दीप उत्सवात सहभागी होऊन आपला कल्याणचा आनंद आणि कल्याणची संस्कृती आपल्याला वाढवण्यात मदत आम्हाला आणि त्याचं नियोजन आपल्या सगळ्या कल्याणकरांसाठी आहे ते पण यायचं आहे त्याच्यानंतर अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला आपल्या अजून एक संस्कृती म्हणजे रांगोळी त्याचंही रांगोळी महारांगोळी असा नियोजन यशवंतराव चव्हाण या मैदानात ठेवलेला आहे तीस बाय तीस फूटची रांगोळी त्या दिवशी काढण्यात येणार आहे आणि तिथे ती, ती सगळ्यांनी येऊन त्या रांगोळीचं प्रदर्शन आणि आपण म्हणतो ना ते मूल्यांकन करून त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे ही संस्कार भारती या ग्रुपबरोबर आपण सामील केलं आहे ह्याच्यात आणि त्याच्यानंतर जो आपला मोठा दिवस आहे नवीन वर्षाचा दिवस म्हणजेच गुढीपाडवा तीस मार्च आयुक्त बंगला साडेसहा वाजता आपली स्वागतयात्रा मोठ्या थाटमाठाने इथून निघून तिथून आपला यशवंतराव चव्हाण ग्राउंड त्याच्यानंतर रामबाग सजानंद चौक शिवाजी चौक तिळक चौक आणि पारनाकावरून आपला नमस्कार मंडळ इथे ह्याचं हे होणार आहे विसर्जित आपण ती यात्रा तिथे करणार आहोत तर माझा सगळ्यांना हात जोडून सगळ्यांना कल्याणकारांना विनंती आहे की दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण या वर्षी स्वागत यात्रात तुम्हाला मोलाचा सहभाग द्यायचा आहे आणि ही यशस्वी करायची आहे इनरवेल क्लब ऑफ कल्याण अर्चना सोमाणी नीता कदम कल्याण सांस्कृतिक मंचचे अध्यक्ष डॉक्टर सुश्रुत वैद्य आपले उपायुक्त सर संजय जाधव सर सगळ्यांकडून ह्या आवाहन आम्ही तुम्हाला करत आहोत पस्तीस ते चाळीस चित्ररथ असणार आहे पाच ते सहा पटनाट्य आहेत आणि पाच ते दहा संस्था आपल्याला बाईक रॅली किंवा प्ले कार्ड्स म्हणजे आपण जे म्हणतो की काहीतरी मेसेज देऊन आपल्याबरोबर सहभागी होणार शे आहेत संस्थेचं विशेष आकर्षण तुम्हाला सर्वात जास्त महिलाचा सहभाग यावर्षी दिसेल असं आमची ही अपेक्षा आहे खूप महिला संघटना यावर्षी आपल्याला बऱ्याचशा महिला संघटना पहिल्यांदा चित्ररथ आणि स्वागत यात्रेत सामील होतात आणि कल्याणची संस्कृती आपण याच्यात प्रदर्शित करणार आहोत ते महत्वाचं असणार असं मला वाटतं